जातात तसं तसं माहेरी जाणं कमी होत राहते, आहे ना?
हो.
आणि तो जाण्याचा आनंदही वेगळा राहत असेल.
हो.
घरीच यावं लागते, पूर्ण बोर होत असेल दिवसभर, नाही का?
आणि सध्या मी नवीन असल्यामुळं ओळख व्हायला वेळच लागते ना.
तर बरंच. नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि तुमच्यासाठी आज व्हिडिओ आणलेला आहे. इकडं राधिका आहे किचनमध्ये. काय करताय का आज?
टिफिन केला आता.
टिफिन काय केलं टिफिनवर? पॅक करून काय दिलं आज?
गोबीची भाजी.
गोबीची भाजी. अरे वा. सर्व चेक चेक करून किचन तर सर्व सफा केलं तू.
गोबीची भाजी, भेंडीची भाजी. हा मग.
केव्हा झाला टिफिन?
हो, खूप वेळ.
खूप वेळ झाला. मग भारी गेला असेल आज बनवायला.
करावंच लागते ना.
कारण आईला आता जाऊन किती दिवस झाले?
2 दिवस.
2 दिवस. आजचा तिसरा दिवस आहे आणि 2-3 दिवस झाले राधिकाच किचनमध्ये सकाळीच उठून सर्व काम करत आहे. आणि सकाळी सकाळी एवढं कामं करणं म्हणजे खूप भारी जाते. <clears throat> जवळपास 7-7:30 वाजताच सर्व तयार करावं लागते. त्याच्या हिशोबाने सर्व टिफिन पॅक करणं, स्वयंपाक करणं, सकाळी 6 वाजताच उठावं लागते, आहे ना?
हो.
आणि विशेष म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये तेच सांगितलेलं आहे की आधी एवढं अलाराम लावून वगैरे उठायचं काम नव्हतं, पण आता सकाळी अलाराम लावावं लागत आहे आणि उठावं लागत आहे. <clears throat> तसं असते कसं, अंगावर जिम्मेदारी पडली ना तर असं असते. आता लोक कसं थोडीशी आई होती तर जिम्मेदारी कमी होती, आईचा सपोर्ट असतेच.
कमी.
आणि मलाही तसंच आहे मित्रांनो. पहिले थोडंसं आई होती तर कसं थोडंसं रिलॅक्समध्ये राहत होतं माणूस, पण आई नसली घरात तर थोडंसं टेन्शन असतेच की बा चला थोडंसं लवकर तयारी करावं लागते. मग कसं काय मंडळी, तर तुमच्यासाठी हाच व्हिडिओ आणलेला आहे की आई आपल्या जेव्हा जाते ना गावाकडं तर तेव्हा वेगळं असते काम वगैरे करायला. तर तुला पण तसंच वाटत असेल ना?
हो.
कारण आई जेव्हा जाते ना बरीचशी मदत करू लागते, कामं करू लागतात. तर आईला फोन लावलेला आहे, आता कधी येईल काही सांगता येत, कारण 2 दिवस म्हणत ते 2 दिवस झालेले आहे. आणखी आता फोन लावावा लागणार आहे आणि उद्या परवा बोलावून घ्यावं लागणार आहे. कारण प्रत्येक आता आईचं पण माहेरच आहे, माहेरी तर प्रत्येकाला जावंच वाटणार आहे ना, जसं तुला जावं वाटते आहे ना.
आईला बऱ्याच दिवसापासून आजीची आठवण येत होती आणि बाळे बघायचं होतं ना,
आणखी बोल.
जावंच लागते.
बोल की ग, सर्वजण वाट बघतात तुझी बोलण्यासाठी.
माझा आवाज कमी आहे ना पण.
येते तरी आता बिंदास बोल.
तर सांग तुला जसं आई गेल्यावर कसं हे वाटते घरचं कामाचं बाबतीत किंवा मग बऱ्याच वेळा
कामाचा प्रॉब्लेम नाही, पण आई नसली करमत नाही ना.
हां, तर हे आहे सर्वात महत्त्वाचं, आई नाही घरात आणि राधिका आणि आम्हाला बऱ्याच वेळा करमत पण नाही, कारण करमत नाही, कारण बोलायला मी जेव्हा कामावर जातो तेव्हा राधिकाला सोबत बोलायला कोणीच नसते घरी.
मोठ्या माणसाचा आधार घेणं एक. हं.
एक बिचारी एकटी बोर होते, कारण एक वेळेस सकाळी गेलो की डायरेक्ट संध्याकाळीच यावं लागते, पूर्ण बोर होत असं दिवसभर, नाही का गं?
आणि सध्या मी नवीन असल्यामुळं ओळख व्हायला वेळच लागते ना.
तर बरंच तो एक प्रॉब्लेम आहे
हं.
की कसं आहे, घरचे आहेत तर दुसरी आई आहे, बाकीचे पण आहेत, काकू आहे, हो वहिनी वगैरे आहे, वैष्णव वहिनी आहे, ऋषाल वहिनी आहे.
आहेत सर्व, सर्व फॅमिली आहे. लक्ष ठेवायला आहेत.
तर थोडंसं बोलायला जाता येते, पण तरी घरचं जे आईसोबत राहू शकते फ्रेशमध्ये तेवढं बाहेर वगैरे जाऊन एवढं फ्रेश राहू नाही शकत. आणि ओळख पण कमी आहे ना. तू सांग ना सर्वांना, बोल, सांग.
म्हणजे ओळख कमी असल्यामुळं कठीणच वाटते सुरुवातीला. तशी आमची फॅमिली आहे, सर्व चांगले आहे. सोबतच राहतो आम्ही सर्व.
<coughs> तर दिवस कसा जात असेल?
दिवस बोरिंग जातोच.
बोरिंग जातो आई नसले तर.
हो.
मग बोलून घ्यायचं आईला,
बोलवायचं.
करावं द्यायचं 8 एक दिवस.
नाही. <chuckles> नाही.
हां, तू जेव्हा जातो तेव्हा कशी म्हणतं का मी 8 दिवस येणार नाही?
हो.
खरंच ना?
मग माहेरी गेल्यावर सर्वांची भेट वगैरे घ्यायची असं वाटते ना सर्वाला.
मग हो, तर किती डेंजर असते का जेव्हा आता नवीन सुन असले तर माहेर सासर असं 8-15 दिवसाआड, 1 महिन्याआड चालू राहते.
बोलणं झालं पाहिजे. हो. हं, हं.
पण जेव्हा आईला खूप दिवस होतात, जसं की तेव्हा वर्षातून 1 किंवा 2 दिवस, म्हणजे 2 वेळेस वर्षातून 6 महिन्यातून, आणि एखाद्या पण काही कार्यक्रम असला किंवा मग असं जायचं असलं तरच.
हं. हो.
तर असं असतं, जेव्हा जसं जसं दिवस जातात तसं तसं माहेरी जाणं कमी होत राहते, आहे ना?
हो, तेच.
आणि तो जाण्याचा आनंदही वेगळा राहत असेल.
हो मग.
तूच सांग सर्वांना.
म्हणजे आपली मुलगी म्हणजे दुसऱ्याच्या घरी देणं, म्हणजे दोन कुटुंब मिळून असं एक हे होतं ना.
हां हां, तर खूप वेळ असते माहेर आणि सासरला.
दोन कुटुंबामध्ये हे करावं लागते, पुन्हा सांभाळून घेणं.
हां, सांभाळून घ्या,
हं.
खरंच मॅनेज असते.
हो, तेच.
आणि ओमदादाला काय झालेलं आहे सांगितलं नाही सर्वांना, तू इकडे सांगशील?
तुम्हीच सांगा ना.
काय झालेलं आहे? सांग सांग काय लागलं.
मुलगी झालेली आहे त्यांना.
हां. तर ओमदादाला ओमदादा म्हणजे ओमदादा आणि कोमलताई दोघांनाही छानसं असं गोडच बाळ झालेलं आहे आणि त्यांच्या घरी पुन्हा एकदा परीसारखी दुसरी लक्ष्मी आलेली आहे आणि परीनं तिला नाव पण दिलेलं आहे.
बरेच जण वाट बघत होते की व्हिडिओ कधी पडणार. हां हां. लक्ष्मी आलेली.
ॲक्च्युली त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं ते ना, तुम्ही म्हणसाल तुम्ही त्याचा व्हिडिओ पाहिला ना आम्हाला सांगत आहे, कारण थोडंसं होतं की बा आपला कसा त्याचा कंटेंट वेगळा होता, त्याचे कंटेंट वगैरे ते करणार होते, फक्त आपला कंटेंट आईच्या भरोसा सोबत होता, त्याच्यामुळे आपण आईशी संबंधित सांगितलं सर्व, कारण जेणेकरून त्याच्या व्हिडिओमध्ये आपण जास्त इंटरेस्ट घेणार नाही.
हो.
पकड थोडंसं मोबाईल. तर असंच असते मित्रांनो, कारण बऱ्याच वेळा दुसऱ्या कंटेंटमध्ये आपण हस्तक्षेप नाही करता येत, कारण त्याचा कंटेंट वेगळं असते आणि आपण जर बऱ्याचशा गोष्टी शेअर केल्या तर मग कसं त्यांचा व्हिडिओ वगैरे हे होऊ शकते ना, त्यांना त्रास नको. त्याच्यामुळेच हा व्हिडिओ आता म्हणजे आम्ही सांगितलं नाही काय झालं, मुलगा झाला का मुलगी झालं, तर तुम्हालाही वाटलं असेल, आम्हालाही तुमचे म्हणजे तुमची इच्छा असेल किंवा आम्ही तुम्हाला सांगावं, पण तसं सांगता नाही आलं, कारण व्हिडिओ हे कारण सर्वांचं हे असते ना, बाकीच्याचं नाही करतायत शेअरमध्ये, म्हणूनच आम्ही पण हे सांगितलं आणि आईला पाठवून दिलेलं आहे.
हं.
आता आईला जवळपास झालेलं आहे 2-3 दिवस, कारण तुम्ही बरंच वेळ म्हणता तुम्ही तेच ते तेच ते का सांगता <laughs> मित्रांनो, कारण ते असं असते की आता बऱ्याच वेळा आपल्याला तोंडातून ते डायरेक्ट निघून जाते, कारण सांगायचं तेच असते ना. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकला असाल तर फॉलो करा. तर भेटूया पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय बाय.